हाय सगळ्यांना नमस्कार. आज आपण निघालो आहे सप्तशृंगी दर्शनानंतर कळसुबाई दर्शनासाठी आणि कळसुबाई ट्रेकिंगसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आपण गाण्यांचा मनमुराद आस्वाद घेत आणि एन्जॉय करत कळसुबाई दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पैसे ऑनलाईन 2 लाख रुपये पर डान्स.
तर ते हां.
अरे लाव ना.
फायनली आपण पोहोचलेलोच आहे बाकी नमस्ते. आज आम्ही आलेलो आहे फर्स्ट ट्रेकिंगला, पहिल्यांदा कळसुबाई शिखर, सगळ्यात मोठं शिखर, ज्याची उंची ही 1647 मीटर उंच आहे. वीर या गावापासून त्याची सुरुवात होते. तिथून आम्ही चढाईला सुरुवात केलेली आहे. तर छोटे छोटे मी पॉईंट दाखवेल, तर बघा, लाईक करा. जिकडे बघेल तिकडे डोंगर डोंगर आहेत. हे माझे फ्रेंड आहेत अतुल आणि विपुल. अतुल आणि विपुल ना? अतुलनी तर <laughs> दांडगा घेतलेला आहे मोठा. हाय हाय.
किती वाजता आणि चढ आलो आपण पाणी मग.
हे देवाचे आदिवासी पाड्यातील लोकांनी इथे या डोंगरावरती पण पायऱ्या पद्धतीने शेती पद्धती घालते. तर इथे त्यांनी कांदा असे बरेच पिके, आंबा वगैरे लावलेला आहे.
मंदिर कुठं आहे रे ते?
त्यांचे घरं आहेत असे.
शिखराच्या टोकावरती जायचं. गड म्हणजे टेकडी आहे, टेकडी.
एक फोटो.
हे ना सपना.
एवढ्या कडक उन्हामध्ये ट्रेकिंग करत असताना बघा, हे उन्हाळा असून सुद्धा हे कसं
मन के जीते
यस यस.
मन के हारे
दृश्य.
हां.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
ओके.
अरे उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
हाँ.
सपनों पे अधिकार, असल अधिकार है अपना.
चलो फिर फास्ट.
हाँ.
अजून?
हो, साखबू.
हा, एवढ्यावरती राहतात ना हे. खाली किती जाता
रोजच बाळा जायला लागते.
एवढ्यावरतून?
मग रोज जावं लागते ना. मग आता इथं काय संपलं, साखर संपली, काय संपलं गावात.
हा का?
गाडी येत नाही ना?
नाही नाही.
टेंट पण आहे की तुमच्याकडं?
हा, सगळं आहे ना.
आहे ना, इथे टेंट पण आहेत.
लावून कुठं देतात तुम्ही?
पाठीमागे इथं.
ह्याच्याच पाठीमागे का?
हां, पाठीमागं तर पाठीमागं पारवर टॉपला टॉपला.
ओके.
पण टॉपला रेट वाढते, इथं कमी असते बस.
ओके. किती घेता टेंटला?
इथं 700 रुपयात जेवण, चहा, नाश्ता आणि टेंट.
हां.
किती रुपयात?
700 रुपयात.
हां, तो सकाळचा हजार म्हणत होता.
700मध्ये. ते डिपेंड असेल आयडिया.
मग वर 1400 रुपयामध्ये.
एक लावलंय ना त्यांनी, बोर्ड पण लावलाय.
खाडे.
चला जायचं वर.
गाईड आहे ते. हे काय हो?
नाचणी.
हा का? कसं किलो आहे? पिकवता का तुम्ही शेतामध्ये?
हा, शेतात खायला आपल्याला.
काय पण
नाचणी.
चालेल चालेल.
नाश्ता आहे.
चालेल. काय आहे मग? हा.
हे दळायला खाली जा, दळून घरी दळता का कुठे?
नाही, मग गिरणीमध्ये नेतो ना.
मग करा मग.
कसं किलो आहे हे? तुम्ही विकता का?
नाही सांगता येणार, आम्ही नाही, आम्ही स्वतः कुठेच लावतो ना.
हां का? असं 1 किलो 2 किलो पाहिजे असेल तर देऊ शकता का विकत?
नाही मग.
म्हणजे तसं विकत म्हटलं तर किती?
निघत नाही ते.
आंबे भरले.
खायचं का कैरी?
वरती येऊ ना.
बरेच लोक आदिवासी किंवा तिथले गावकरी लोक हे बऱ्याच ठिकाणी डोंगर पायथ्याला येऊन
यांच्याकडे गाय पण आहे. हे गाय खाली कशी जात असेल? हा,
खायला
थोड्या थोड्या अंतरावरती त्यांचे घरं आहेत.
अरे पण डायरेक्टली तर उतार आहे ना.
खाली जायचं कामच काय?
यांचं बघ ना, किती छान घर बांधलंय.
त्यांना दूध काढायचा प्रॉब्लेम नको यायला म्हणून त्यांनी गाय इथे पोसली.
हा ना. हा.
नाहीतर दूध आणायला
असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून पुढचा हे दाखवतो. चला, ओके, बाय.
अरे.